अहो, ही घ्या कॉफी. कसला विचार करताय हो एवढा?
काय करणार, मुलाच्या पुढील शिक्षणाचं कसं करायचं, कुठे पाठवायचं? अमेरिका चांगला ऑप्शन राहील तर युरोपमध्ये जर्मनी चांगला ऑप्शन राहील. आता तुला तर माहिती आहे अमेरिकेमध्ये किती प्रॉब्लेम्स चालू आहेत.
हम्म
भारतीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी विजा मिळत नाहीये, तर मग कुठलं कुठली कंट्री चांगली राहील?
बरोबर. अहो, काळजीच करू नका आता आपल्या मुलाच्या शिक्षणाचा तुम्ही, कारण आता जर्मनीसारख्या देशांनी ना नवीन एक कन्सेप्ट सुरू केला आहे, तो म्हणजे Free Visa कन्सेप्ट. तर याच्यामध्ये ना आपल्याला व्हिसाचा खर्च अजिबातच नसणार आहे.
म्हणजे काय, विजा खर्च नाही म्हणजे विजा फुकट देतात की काय?
हो, अगदी शंभर टक्के Visa फुकट आहे, फक्त indian students साठी.
काय सांगते, ही तर खूपच चांगली बातमी आहे.
हो, ही तर एक आपल्यासाठी एकदम एकदम चांगली बातमी आहे, त्यामुळे आपला तो खर्च वाचणार आहे.
अगं पण हे झालं विजाबद्दल, Visa तर मिळाला, पण पुढे काय? पुढे शिक्षणासाठी Visa थोडी ना उपयोगी पडणार आहे. Visa बरोबरच तिथे ट्युशन फी असते, इन्शुरन्स असतो, सेमिस्टर फी असते, राहण्याचा खर्च असतो. हे सगळं कसं माहिती होणार?
त्याची तर तुम्ही काळजीच नका करू. तर मंडळी, जर का तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती हवी असेल की ब्लॉक्ड अकाउंट म्हणजे काय, हेल्थ इन्शुरन्स काय, सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर या सर्व माहितीसाठी आणि हे खर्च कसे मॅनेज करायचे यासाठी इथून पुढचा व्हिडिओ हा कंटिन्यू करा, त्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळणार आहे.
I believe that the largest number of foreign students in Germany are now from India. The skilled labor strategy released by the German government offers a very good framework for mutual benefit. We have also agreed on gratis visas for short-term school and college visits to further promote student exchanges.
तर मंडळी, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की जर्मनीने हा Free Visa कन्सेप्ट का बरं सुरू केला आहे, कारण सध्या जर्मनीमध्ये टॅलेंटेड आणि स्किल्ड वर्कर्सची खूप जास्त कमतरता आहे आणि जर्मनीला आपल्या भारतीयांचा खूप चांगला असा अनुभव आहे. खूप जास्त भारतीय लोक इथे ऑलरेडी काम करत आहेत आणि आपल्या भारतावरती खूप जास्त विश्वास सुद्धा आहे, कारण जर्मनीने यापूर्वी सुद्धा Opportunity card हा एक कन्सेप्ट म्हणजेच शॉन्सेन कार्ट हा Visa सुरू केला होता. त्याचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा, त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता हा Free Visa सुरू करण्यामागचं कारण म्हणजे आपला आणि जर्मनीचा एज्युकेशनल बॉन्ड जो आहे तो स्ट्रॉंग करायचा आहे त्यांना, कारण आपले भारतीय जे टॅलेंटेड विद्यार्थी आहेत त्यांना जास्तीत जास्त एक चांगली अपॉर्च्युनिटी आणि संधी मिळावी हा एक हेतू आहे. त्याबरोबरच जर्मनीला सुद्धा आपलं टॅलेंट हवंच आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी Vrunda, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ, तेही मराठीतून. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक बिग ब्रेकिंग न्यूज. अगदी बरोबर, तर indian students साठी जर्मनीने सुरू केलेला आहे एक नवीन खास Free Visa, जो की शॉर्ट टर्म स्कूल किंवा कॉलेज एक्सचेंज प्रोग्रामसाठी अप्लिकेबल आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेमका हा Visa काय आहे, याच्यासाठी कोण कोण इलिजिबल असणार आहे, याचे फायदे कुठले, याची प्रोसेस कशी आहे आणि त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं हा जो काही शॉर्ट टर्म Visa आहे तर तो आपण लाँग टर्म विजामध्ये किंवा लाँग टर्म स्टडी विजामध्ये कसा कन्व्हर्ट करू शकतो हेही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता हा शेवटपर्यंत पाहत राहा. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला मला एक प्रेमळ प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का हो? नसेल केलं तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मोर दॅन नाईंटी पर्सेंट जे ऑडियन्स आहे ते विदाऊट सबस्क्रिप्शन आपले व्हिडिओज पाहतात. जर का तुम्ही सबस्क्राईब केलं तर इथून पुढे नवीन येणाऱ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा नवीन Free Visa हा नेमका काय निर्णय आहे, हा एक्झॅक्टली काय कन्सेप्ट आहे हे अगोदर जाणून घेऊयात. तर अनेकांना वाटतं की Free Visa म्हणजे जर्मनीमधलं कंप्लीट शिक्षणच फ्री की काय, पण तसा अजिबात समज करून घेऊ नका, कारण की Free Visa हा जो आहे हा फक्त शॉर्ट टर्म स्कूल किंवा कॉलेज एक्सचेंज प्रोग्रामसाठीचा शॉर्ट टर्म Visa आहे, जो की तीन ते सहा महिन्यांचा आहे. त्यामुळं लाँग टर्म Visa हा वेगळा, शॉर्ट टर्म Visa हा लिमिटेड पिरियडसाठीचा आहे. तर याचा फायदा काय आहे, पूर्वी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जो काही खर्च येत होता म्हणजे साधारण ऐंशी ते नव्वद युरो Visa काढण्यासाठीचा, तर तो आता पूर्ण कम्प्लिटली वेव ऑफ केला आहे, म्हणजे त्याची अप्लिकेशन फी जी आहे ती शून्य केलेली आहे आणि याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आपला फायदा होणार आहे. उदाहरणार्थ जर का हजारो विद्यार्थ्यांनी, आपण उदाहरण घ्यायचं झालं तर दहा हजार विद्यार्थ्यांचं घेऊयात, जर दहा हजार विद्यार्थ्यांनी एका वेळेला अप्लाय केलं तर जवळपास आपला कलेक्टिव्ह असा सात ते आठ कोटींचा फायदा होणार आहे. त्यामुळं हा खूप चांगला कन्सेप्ट आहे आणि याचा लाखो विद्यार्थ्यांना फायदा सुद्धा होणार आहे. आता ह्या Free Visaसाठी कोण पात्र असणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर नंबर एक, जे भारतीय विद्यार्थी शॉर्ट टर्म स्कूल एक्सचेंज प्रोग्रामसाठी सहभागी होणार आहेत ते. नंबर दोन, जे विद्यार्थी कॉलेज टायअप किंवा सेमिस्टर एक्सचेंज प्रोग्राममध्ये सहभागी असतील ते. नंबर तीन, जे विद्यार्थी रिसर्च इंटर्नशिप किंवा समर कॅम्प जे असतात स्कूलतर्फे अरेंज केलेले त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत ते. तर हा मूळतः जो Visa आहे तो शॉर्ट टर्म आहे, तीन ते सहा महिन्यांसाठी. लाँग टर्म जे बॅचलर्स किंवा मास्टर्ससाठी Visa असतो त्यासाठी हे इलिजिबल नाही. तर मित्रांनो, आता या Free Visaसाठीची प्रोसेस कशी असणार आहे ते आपण समजून घेऊयात. तर सर्वात अगोदर तुम्हाला या एक्सचेंज प्रोग्राममध्ये सिलेक्शन झाल्या आहे याचं इन्व्हिटेशन लेटर लागणार आहे. नंबर दोन, तुम्हाला व्ही एफ एस किंवा जर्मन एम्बेसीमध्ये Visaसाठी अप्लाय करायचं आहे. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या एजंटकडे जाण्याची आणि पैसे खर्च करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. ते लिंक नक्की चेकआउट करा. नंबर तीन, तुम्हाला एक डॉक्युमेंटची लिस्ट लागणार आहे, त्यामध्ये तुमचा पासपोर्ट असेल, हे इन्व्हिटेशन लेटर असेल, त्याबरोबर फायनान्शियल प्रूफ असेल जो की तुमच्या पॅरेंट्सकडनं असू शकतो किंवा तुमचं स्कूल किंवा कॉलेज यांच्याकडून स्पॉन्सरशिप असू शकतं किंवा जर्मन पार्टनर इन्स्टिट्यूट आहे यांच्याकडून सुद्धा हे असू शकतं. नंबर तीन, अकोमोडेशन प्रूफ आहे की जे तुम्हाला इथल्या जर्मन जर्मन पार्टनर इन्स्टिट्यूटकडनं मिळणार आहे. नंबर चार, इन्शुरन्स आहे, ट्रॅव्हल इन्शुरन्स. तर याच्यामध्ये नॉर्मल जो आपला शॉर्ट टर्म शेंगेन इन्शुरन्स असतो तो चालेल. इथे तुम्हाला नॉर्मल हेल्थ इन्शुरन्सची अजिबात गरज नाही, ते लाँग टर्म विजासाठी असतं. त्यानंतर लास्ट आहे फ्लाईट बुकिंग, जे की आपला तुमचा विमान खर्च किंवा प्रवास खर्च असणार आहे, तो तुम्हालाच करायचा आहे. साधारण तो चारशे ते सातशे युरोपर्यंत असतो, डिपेंड की कुठली एअरलाईन आहे आणि तुम्ही वन टाईम ट्रॅव्हल करताय की रिटर्न ट्रॅव्हल करताय याच्यावरती आहे. मित्रांनो, ह्या Free Visa कन्सेप्टमुळे आपल्या भारतीयांना कुठले फायदे होणार आहेत ते पटकन बघूयात. सर्वात महत्त्वाचा पहिला फायदा आहे डायरेक्ट सेव्हिंग, कारण की आपली जी Visa फी आहे तीच कम्प्लिटली वेव ऑफ केली आहे, त्यामुळं आपली तिथे सेव्हिंग होणार आहे. नंबर दोन, एन्करेजमेंट मिळणार आहे. बऱ्याचशा भारतीय विद्यार्थ्यांना पूर्वी Visa फी जास्त असल्यामुळे हा निर्णय घ्यायला खूप अवघड जायचं, तर आता हे सोपं होणार आहे आणि नंबर ऑफ पार्टिसिपेंटसुद्धा वाढणार आहेत. नंबर तीन, आपला जो बॉन्ड आहे जर्मनीसोबतचा, भारत आणि जर्मनी हा एज्युकेशन जो बॉन्ड आहे तो आणखीन जास्त स्ट्रॉंग होणार आहे आणि फ्युचरमध्ये आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. नंबर चार, ॲक्सेसिबिलिटी. तर बऱ्याचशा मध्यमवर्गीय कुटुंबाला सुद्धा परदेशी येऊन शिक्षणाचा अनुभव घेणं हे अगदी सोपं होणार आहे या Free Visa कन्सेप्टमुळे. तर आता मी याच्यावरून एवढंच म्हणेन की जर्मनीला शिक्षण घेणं हे आपल्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी खूप अफोर्डेबल आहे आणि हे एक करिअर फ्रेंडली डेस्टिनेशनसुद्धा आहे, त्यामुळे नक्की विचार करा. तर आता प्रश्न पडला असेल, हा शॉर्ट टर्म Visa झाला तर आता पुढे काय? तर पुढे या शॉर्ट टर्म विजाचा आपण लाँग टर्म विजामध्ये कसं कन्व्हर्शन करू शकतो? तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची पहिली स्टेप आहे नेटवर्किंग. तर आता ज्या वेळेला तुम्ही इथे स्कूल किंवा कॉलेज एक्सचेंज प्रोग्राम थ्रू इथे येणार तीन ते सहा महिन्यांसाठी, तर तुम्ही इथे बऱ्याचशा टीचर्स किंवा प्रोफेसर्स किंवा कोऑर्डिनेटरसोबत तुमची ओळख होणार आणि तुमचा जो बॉन्ड आहे तो स्ट्रॉंग होणार. तर फ्युचरमध्ये तुम्हाला बॅचलर्स किंवा मास्टर करण्यासाठी हे जे काही कॉन्टॅक्ट्स असणार आहेत ते तुम्हाला एक रिकमेंडेशन लेटरसुद्धा देऊ शकतात. स्टेप नंबर दोन आहे ॲडमिशन अपॉर्च्युनिटी. तर बऱ्याच वेळा या एक्सचेंज प्रोग्रामनंतर विद्यार्थ्यांना डायरेक्ट ॲडमिशन लिंक किंवा इथली जी काही तुमची पार्टनर युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज असणार आहे त्यांच्याकडनं स्कॉलरशिपसुद्धा मिळू शकते. तर त्यामुळे तुम्ही जे काही हाफ सेमिस्टर इथे कंप्लीट केलेलं आहे त्याच्यानंतर तुम्ही फुल सेमिस्टरमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकता. त्यानंतरची स्टेप थ्री आहे Visa कन्व्हर्जन. तर याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट टर्म विजानंतर तुम्ही इंडियाला परत यायचं आहे आणि आल्यानंतर तुम्हाला जर्मनीकडनं जे ॲडमिशन लेटर मिळालेलं असणार आहे युनिव्हर्सिटीकडनं त्याच्याद्वारे तुम्ही लाँग टर्म विजासाठी अप्लाय करू शकता. आणि त्याबरोबरच तुम्ही जे काही एक्सचेंज प्रोग्राममध्ये सहभागी झाला तर ते ॲज अ पॉझिटिव्ह पॉईंट म्हणून सुद्धा इथे कन्सिडर होणार आहे. तर चौथी स्टेप आहे फंडिंग अँड स्कॉलरशिप. तर जर्मनीमध्ये डाड हा एक प्लॅटफॉर्म आहे किंवा सर्व्हिस आहे, जर्मन अकॅडमिक एक्सचेंज सर्व्हिस. तर यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसुद्धा मिळते. तर ज्या वेळेला तुम्ही हा एक्सचेंज प्रोग्राम कंप्लीट करणार त्यानंतर तुम्ही जर्मनीमध्ये फॅमिलियर झाला आहात किंवा जर्मनीच्या एज्युकेशन सिस्टीमसोबत इंटिग्रेट झाला आहात, त्यामुळे तुम्हाला यांच्यातर्फे स्कॉलरशिप मिळण्याचे चान्सेससुद्धा खूप जास्त आहेत.
या Free Visa कन्सेप्टमुळे आपली Visa फीस तर थेट वाचणारच आहे, पण इतरही खूप मोठे फायदे आहेत, जसं की कल्चरल एक्सपोजर मिळणार आहे, जर्मनीमध्ये राहून भाषा आणि संस्कृतीचा अनुभव मिळेल, त्याबरोबरच कॉन्फिडन्स बूस्ट होणार आहे, त्यामुळे पुढील लॉंग टर्मसाठीची तयारी हो सोपी होणार आहे, नेटवर्किंग होणार आहे इथल्या जर्मन युनिव्हर्सिटी आणि प्रोफेसरसोबत, त्याबरोबरच फ्युचर अपॉर्च्युनिटीजसाठी सुद्धा पाथवे तयार होणार आहे आणि सी व्हीची व्हॅल्यूसुद्धा तुमच्या तेवढीच वाढणार आहे आणि जॉब मार्केटमध्ये हा एक प्लस पॉईंटसुद्धा ठरणार आहे. तर मंडळी, जर्मनीकडून भारतीय विद्यार्थ्यांसाठी घेतलेला हा निर्णय अगदी हिस्टॉरिक आहे, खूप महत्त्वाचा आहे. यामुळे शॉर्ट टर्म एक्सचेंज Visa जो आहे तो संपूर्ण फ्री आहे, त्यामुळे तुमचं जे शिक्षणाचं, परदेशी शिक्षणाचं स्वप्न आहे ते आणखीनच जवळ आलेलं आहे. पण लक्षात ठेवा, ही फक्त एक सुरुवात आहे आणि या शॉर्ट टर्म विजाला तुम्ही लॉंग टर्म विजामध्ये कन्व्हर्ट करून तुमचं फ्युचरमध्ये बॅचलर्स किंवा मास्टर्सचं जे स्वप्न आहे परदेशी शिकण्याचं ते नक्कीच तुम्ही पूर्ण करू शकता. आता हा झाला शॉर्ट टर्म Visa आणि हा तुम्ही लॉंग टर्म विजामध्ये कन्व्हर्ट केल्यानंतर पुढची काय प्रोसेस असते, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही फ्युचरमध्ये बॅचलर किंवा मास्टर्ससाठी जर का इथे येणार आहात लॉंग टर्मसाठी, तर त्याच्यामध्ये ब्लॉक्ड अकाउंट म्हणजे काय, हेल्थ इन्शुरन्स काय असतो, त्याबरोबर सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशन काय असतं, तर इथं अदर डेली एक्सपेन्सेस किती आणि कशा प्रकारचे असतात, त्याबरोबरच टोटल वर्षभराचा पहिल्या वर्षाचा भारतीय विद्यार्थ्याला किती खर्च येऊ शकतो जर्मनीमध्ये, हे जर का पूर्ण कलेक्टिव्ह अशी माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. याच्यावरती सुद्धा आपण एक वेगळा असा व्हिडिओ बनवूयात. तर मंडळी, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत auf Wiedersehen, जय महाराष्ट्र, धन्यवाद.